क्रमांक या मैदानाचा बासष्ट सुटला,
ते तुम्ही दोघं संघर्ष समजून घ्यायचं. एक एक ट्रॉफी दिली कोणाला तरी.
बासष्ट पळतोय.
एक मिनिट, तुम्ही दोघं ठरवायचं. एक ट्रॉफी दिलेली आहे, हा एक ट्रॉफी दिलेली आहे, एक मिनिट.
ऐका, तो माईक बंद करावं पलीकडचा. सुंदर गाड्या धावतात, लढत चालू आहे, अतिशय सुंदर. आणि अमोल ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व.
गड क्रमांक बासष्टचा निकाल, बासष्टचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी राहुल विठ्ठल कापले, पिलोशेठ थोरात, सातारा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
ए तासात नाही येणार, ए तासात न, ए पोरा सोळा त्रेसष्ट.
त्रेसष्ट सुटण्यासाठी सज्ज होतोय.